नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशा दोन रांगोळ्या काढणार आहोत. या ठिकाणी मी ठिपके काढून घेतलेले आहे, तीन ते दोन असे ठिपके काढून घेतलेले आहे आणि असा डब्यासारखा आकार तयार करून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती आपल्याला तीन ठिपके ठेवून द्यायचे आहेत. सर्व बाजूंनी तीन ठिपके आपण ठेवून झालेले आहेत आणि आता असे ते बाहेरून असे ओढून घ्यायचे आहेत, म्हणजे फुलासारखा आकार तयार करायचा आपल्याला. त्यानंतर आपल्याला अशा एक मोठी एक छोटी अशा दोन दोन रेषा काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला अजून ठिपके ठेवून द्यायचे आहे. अजून त्याच्यामध्ये पण आपल्याला दुसरा कलर टाकायचा आहे. एक डार्क आणि एक लाईट असे दोन कलर मी टाकलेले आहे. आता या फुलांच्या मध्ये देखील आपल्याला ठिपका ठेवायचा आहे. त्याच्यात मी दोन कलर टाकलेले आहे. आता जो आपण डबेसारखा आकार तयार केलेला आहे त्या ठिकाणी आपण असं गोलाकार काढून घ्यायचा आहे, म्हणजे असा चांदणीसारखा आकार आपण तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये पण आपल्याला ठिपके ठेवायचे आहे आणि ते पण असे बाहेरच्या बाजूने आपल्याला ओढून घ्यायचे आहे. मध्ये पण आपण छान फूल काढून घेतलेले आहे, त्यामध्ये दोन कलर भरलेले आहे. आता ही पहिली रांगोळी आपली झाली. आता दुसरी रांगोळी आपण त्याच पद्धतीने ठिपके घेतलेले आहे, तीन ते दोन आणि असाच डब्यासारखा आकार तयार करून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती आपल्याला मध्यभागी असा चकलीसारखा आकार तयार करत जायचा आहे सर्व बाजूंनी. अतिशय सोप्या अशा रांगोळ्या आहेत ज्या तुम्ही डेली यूजलाही काढू शकतात किंवा देवाजवळ देखील काढू शकता, तुळशी वृंदावनाजवळ देखील काढू शकतात, फ्लॅट बाहेरही काढू शकतात. अतिशय मस्त अशा रांगोळ्या आहेत. आता त्या ठिकाणी आपल्याला असा आपण जे चकल्या काढलेल्या आहेत त्याला असं आपल्याला जोडून द्यायचं आहे, म्हणजे जसं आपण कमळाचं फूल काढतो त्या पद्धतीने आपल्याला ते जोडायचे आहे, म्हणजे शंखासारखा आकार तयार करतोय आपण. सर्व बाजूने आपलं ते काढून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पण ठिपके ठेवून घेऊया आणि आजूबाजूला जे कोणांचे भाग उरलेले आहे त्या ठिकाणी आपल्याला तीन तीन ठिपके ठेवून द्यायचे आहेत. मोठा छोटा त्याच्याहून छोटा असे तीन ठिपके ठेवून देऊ आपण, म्हणजे आपली रांगोळी अधिकच छान दिसेल.
आता मध्येही आपल्याला ठिपके ठेवून द्यायचे आहे असे आणि ते बाहेरच्या बाजूने ओढून घ्यायचे आहे, म्हणजे आपण फूल तयार केलेलं आहे. आता मध्ये जो डबा काढलेला आहे डब्यासारखा आकार, त्याला आपण फक्त बॉर्डर करून घ्यायची आहे, डार्क बॉर्डर करायची आहे. आधी लाईट ग्रीनची बॉर्डर होती, आता डार्क ग्रीन घेतलेला आहे, त्यानंतर पुन्हा लाईट ग्रीनची बॉर्डर करत आहे. आपल्या ह्या दोन्ही रांगोळ्या अतिशय सुंदर असे आपण काढलेल्या आहेत. माझ्या ह्या रांगोळ्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.